नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून यावेळी एक मोठी बातमी हाती लागली आहे. या घरातून एका सदस्याची कायमची हकालपट्टी झाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो सदस्य व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी बघता येतील. मित्रांनो, तो सदस्य म्हणजे संग्राम चौगुले. संग्राम चौगुले याचे एव्हिक्शन झालेलं आहे, कारण कॅप्टन्सी टास्क दरम्यान संग्रामच्या हाताला जबरदस्त मार लागला होता व याच कारणाने संग्रामला आता बिग बॉसचं घर सोडावं लागणार आहे. त्यामुळे संग्राम चौगुले हा बिग बॉसच्या घराबाहेर पडला आहे. तर उद्या भाऊच्या धक्क्यावर नॉमिनेशन सदस्यातून कोणतं सदस्य घराबाहेर पडणार हे बघणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस मराठीमधील कोणता सदस्य सर्वात जास्त आवडतो हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.